महाराष्ट्राच्या राजकारणातील एक युग आज संपलं. लातूरचे सात वेळा खासदार, देशाचे माजी गृहमंत्री आणि दहावे लोकसभा अध्यक्ष शिवराज पाटील चाकूरकर यांचं आज सकाळी लातूरमध्ये देवघर या निवासस्थानी निधन झाले. वयाच्या नव्वदाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या जाण्याने काँग्रेसला तर मोठा धक्का बसलाय, शिवाय संसदेने एक अभ्यासू राजकारणी गमावलाय. नमस्कार, मी भक्ती प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करते. शिवराज पाटील चाकूरकर, चाकूर गावातला साधा मुलगा ते अभ्यासू राजकारणी असा प्रवास. त्यांनी उस्मानिया विद्यापीठातनं विज्ञानाची पदवी आणि मुंबई विद्यापीठातून कायद्याचं शिक्षण घेतलं. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये त्यांनी लातूर नगरपालिकेतून राजकारणात पाऊल ठेवलं. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत सलग सात वेळा लातूर लोकसभेचं प्रतिनिधित्व. इंदिरा गांधी, राजीव गांधींच्या मंत्रिमंडळात संरक्षण, विज्ञान, तंत्रज्ञान, अवकाश अशा संवेदनशील खात्यांची धुरा त्यांनी सांभाळली. एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव या काळात लोकसभेचे सभापती म्हणून त्यांनी संसदेला आधुनिक रूप दिलं. संगणकीकरण, थेट प्रक्षेपण, नव्या ग्रंथालय इमारतीचं बांधकाम, संसदीय कामकाजात पारदर्शकता हे सर्व त्यांचंच योगदान. इतकंच नव्हे तर देश विदेशातील संसदीय परिषदांमध्ये भारताचं प्रभावी नेतृत्वही केलं. उत्कृष्ट संसदपटू पुरस्काराची कल्पनाही त्यांचीच. दोन हजार चार मधील निवडणुकीत पराभव झाला तरीही सोनिया गांधींनी त्यांच्यावर विश्वास टाकत गृहमंत्रीपद दिलं. दोन हजार आठच्या मुंबई हल्ल्यानंतर सुरक्षेतील त्रुटीची नैतिक जबाबदारी म्हणून त्यांनी राजीनामा दिला. नंतर पंजाबचे राज्यपाल म्हणूनही त्यांनी अतिशय संयमानं काम केलं. आजच्या राजकारणात जिथे स्वच्छ प्रतिमा दुर्मिळ झाली आहे, तिथे शिवराज पाटील चाकूरकर अपवाद होते. सत्य साईबाबांचे निष्ठावंत भक्त, लिंगायत समाजाचा अभिमान, कुटुंबवत्सल पिता आणि प्रेरणादायी मार्गदर्शक. लातूरच्या देवघर निवासस्थानी आज सकाळी साडेदहा वाजता त्यांनी शांततेत देह ठेवला. पण त्यांचा वारसा, त्यांची शिकवण आणि त्यांचं स्वच्छ राजकारण मात्र कायम अमर राहील. शिवराज पाटील चाकूरकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. एक युग संपलं, पण प्रेरणा कायम राहील.